तर नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही करणार आहोत हाइड अँड सीक. तर जो विनर आहे त्याला मिळणार आहे 7000 रुपये आणि जो loser आहे त्याला खा लागन mirchi.
ये
तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. बस आमच्यासाठी इथलं चांगलं. तुम्ही तर बोंबला बी काही
ये सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा
शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि कोण loser राहते, कोण loser राहते आणि कोण 7000 रुपये जिंकते हे पाहून घ्या.
आणि बॅग ते घंटी ते.
तर यायले जो लपाचा टाइम आहे तो 5 मिनिट येतो. 5 मिनिटासाठी मी दुसऱ्या इकडे जातो, हे तोपर्यंत लपत.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
तर हे पोट्टे या ग्राउंडवर लपत आहे. तर मी आणि माझा जो कॅमेरामॅन आहे तो आम्ही आलो इकडे 5 मिनिटासाठी बाहेर. तर त्याचा फोन आला होता लपले आहे म्हणून आता चाललो.
आता इथं हे फोन घ्या, मी बी चाललो आता खाली लपा.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
मी चाललो आता त्याला पाहिले. Cameraman follow me. पहिले इकडून जाऊ आता, कोपरे कोपरे पाहत जाऊ. लपले तर आहे न कुठं किडे. त्या पोट्ट्याले लपायला जागा नाही. एक ते झाडावर लपले असं, नाही तर तो बंबा दिसू राहिला. बंबा दाखव रे. एक तर तिथं लपले असं, नाही तर झाडा झुडपं, नाही तर हे मशानभूमी. इकडे दाखव मशानभूमी. तर तिकडे लपले असं. चल कॅमेरामॅन. इकडे एका पोट्ट्याचा आवाज नाही येऊन राहिला. यायले 20 मिनिटाचा टाइम दिला, 20 मिनिटात मला सापडा लागते. इकडल्या कोपऱ्यात तुम्हाला टाइम दिसत असन. धावत आहे कॅमेरामॅन, वेळ कमी आहे. तर हा पाहू शकता आमचा जो सुमित आहे तो इकडे ढोरं चारू राहिला. सुमित ढोरवाले गाणे ऐकत ऐकत जो सुमित आहे तो ढोरं चारू राहिला. कॅमेरामॅन याच्या इकडे दाखव.
दाखवला.
दाखव दाखव. शंभूचा मोबाईल.
हो
हा केला.
मनातून चाल.
कॅमेरा चालू आहे ना.
तर आता चाललो आम्ही मधातनी. चालू केला ना, अबे थोडासा दूर राहा मावाल्या, मी तर दिसलो पाहिजे पुरा.
काका आहे तिथं.
हाव तिथं जातो, सापडले तर.
हा
डुकर आहे का इकडं?
नाही.
तर पाहू शकता, इथं तर कोणी नाही दिसलं. आता हे झाड पाहू आपण. ह्या झाडावर तर कोणी नाही आहे. हे पोट्टे लपले असन तर इकडेच लपले असन. काही कॅमेरामॅन धावत आहे, बंद कर रे पोट्टे. इकडल्या भागात तर आहे नाही, म्हणजे नक्कीच इकडेच लपले असन. तर हे बंब्या बंबा इथं बंब्याच्या इकडे पाहू, फॉलो मी. तर गाईस, ह्या बंब्यात तर एकही जण नाही, निरं पाणी पाणीच आहे. इथं बी नाही. इकडं चारो तरफ पाहू शकता, कोणीच नाही. धावत आहे. तर कॅमेरामॅन, हा आमचा बकऱ्यावाला संकेत भाऊ, नक्की याच्या चांगली पोट्टे लपले असं. गाईज, आपल्याला इथे एक झाड दिसू राहिलं, या झाडमध्ये पाहू आता कोणी असं ना. पोट्टे छापू करणं बंद आहे. मला असं वाटू राहिलं गाईज, इथं असं नाही एखादा पोट्टा, इथंही नाही आहे. गेले तर गेले कुठं? संकेत भाऊ, तुम्ही सांगू शकता हे पोट्टे कुठं आहे? Follow me. ओ, इथं पाहू शकता, रस्ता बेकार आहे. कॅमेरामॅन थोडासा सांभाळून.
ठीक आहे.
ये देख सकते हैं आप, ये तुफानी इलाका है. इथं मला डुकराचा आवाज येऊन राहिला काही. सेफ्टीसाठी एक काळी घेतली आहे सेफ्टीसाठी. हे मला मोठं गवत दिसू राहिलं, नक्की इथंच असन पोट्टे. हा, पाहू शकता काय? कॅमेरा दाखव, कॅमेरा सोड सोड सोड. ह्या जो पोट्टा आहे हा कोण आहे?
महेश.
हा जो पोट्टा आहे तो सापडलेला आहे आपल्याला. तर येले खा लागते मिरची, पण हा आपल्या खेळात आहे नाही.
हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या?
हे चकवासाठी बसला आहे हा, आपल्या खेळात आहे नाही हा. तर इथं कोणतरी दिसू राहिला आपल्याला. इथं पाय पाहू शकता काय तुम्ही? पाय <laughs> पाय
Bye bye, tata, good bye, गया.
इथं कोणतरी आहे. ह्या शेकऱ्या सापडला, सापडला शेखर भाऊ सापडला. येले खा लागते आता मिरच्या. तर हा पहिला सापडलेला आहे, तोंड दाखवा.
तो पाहू शकता इथं एकदम झोपलेला आहे या पोट्टा.
वो देखो भुर्राटी काट रही हो.
पोरे आपला सुम्या पण आला. तर पहिला झालेला आहे आउट, शेखर भाऊ आमचा आउट झालेला आहे.
क्या चालू कार्य है वो?
दाखव रे इकडे, इथं झोपला होता. तर आता किती पोट्टे राहिले?
ओय
एक पियुष, इकडे दाखव ना बे. पियुष राहिला, सुजल राहिला, कार्तिक राहिला आणि शुभे राहिला. चल फॉलो मी.
अबे थांब.
आमच्या ह्या संख्या आमचा चांगला मित्र आहे, याने मला मदत केली, याने मला हिंट दिली. ह्या शेखर सापडला. तर इकडे या, इकडे मशानभूमी दिसू राहिली, इथं पोट्टा असून इकडे असू शकते पोट्टे लपलेले. आमचे पोट्टे लय डेंजरस आहे, कुठे लपते. तर काही इथं तलाव आहे,
देखलो.
पाहून घ्या, खालतून पाहूया काय. तर काही कॅमेरामॅन इकडे, तर आम्हाला तर दिसला नाही एखादा बी.
गाईज, आम्ही तुम्हाला आता रेती मारून दाखवू शकतो.
तो पा दादू दादू दादू, दुसरा नंबर दादू सापडलेला आहे. तर फॉलो मी, फॉलो मी. अबे
फॉलो मी इकडे,
तू तसाही आउट आहे, तू रोडाच्या बाहेर गेलाय.
फॉलो मी इकडे देखो.
रोडाच्या बाहेर नव्हतो मी, त्या तिथं मी कोणता राहतो याला सांगितलं.
तर पोट्टे होय, हे पोट्टे कुठं लपले
ही सुजलच्या बाबा चप्पल फोन घ्या तुम्ही.
थोडसा शोध लावा लागते.
ये ना माझ्या मांगा तरोड्यातच घेतो तुमचा.
चला बोलतो, कार्तिक राहिलाय, शुभ्या राहिलाय आणि तुझ्या राहिलाय.
तुमच्या
तू काढतो काय?
अमरे मी घरी जाऊ काय?
जाय.
सायकल घेऊन
अभि लेका माही नाही बे, अभि नाही ना लेका, सायकल नाही देऊ शकत.
बात येतो ना बघ बाबू हंचा सायकल
पाहू शकता आता रस्ता थोडासा तुफानी इलाका आहे, कदम फुक फुक के रखने चाहिए. इधर रहो.
सबन होती
हो कार्तिक, कार्तिक पाहू शकता तुम्ही.
कार्तिक दिसलाय.
हॅलो, तर हे तुफानी इलाका आहे, कदम फुक फुक के रखने चाहिए. तो हा कार्तिक दिसला आहे गाईस.
पाहू शकता काही गेले, हा दिसला आहे. आता फक्त दोघच जण राहिले.
हाय गाईस.
आता फक्त तुला अर्धे पैसे देतो, सांगून दे पोट्टे कुठे आहे तो.
इथून सरके जा, हे इथं दिसते गेटाच्या पलीकडे.
हां हां शुभ्या,
ते धावत जाय फक्त आणि इकडे तिकडे शिव्या नाही माहित नाही, सुच्या माहित आहे.
हे तुझ्या आहे नाही तर thank you, अर्धे पैसे देऊन देऊन तुला.
धावत जा असंच काहीच नाही. हॅलो
कॅमेरामॅन दिसलाय काही? दिसला पोट्टा दिसला. तर जो विनर आहे आता शुभम सरकार आहे, आपला छोटा सरकार. ह्या पोट्टाने काहीच नाही केलं, ह्या शुभ दिसला नाही माय बिन कुठं लपला तो. विनर आहे तो विनर. अबे हाय कुठं आता?
उद्या हो चालतं का उद्या? उद्या सकाळी चाललं.
तर ह्या पोट्टा तर मला अजूनही नाही दिसू राहिला कुठं आहे तो.
8-9 वाजता चालेल ना? 8-9 वाजता.
शुभ्या
हा
बे विनर आहे ना तू. तर पाहू शकता तिकडे, पाहू शकता, झूम करा गाईस, तो पोट्टा तिकडे लपला आहे.
शुभम सर,
फॉलो गावा दे.
जल्दी चलो.
तर विनर आहे गाईस, विनर विनर आहे, विनर शुभम सरकार.
पडलोय मी आडवारी.
तर शुभ्या तू लपला कुठं होता? लपला कुठं होता तू?
अबे राहू दे ना बे.
चल ना दाखवतो. मस्त बसलो होतो चप्पल घालून. आ जाओ गाइस, मैं दिखाता हूँ मेरी जगह.
तर पाहू आता या शुभ्या लपला कुठं होता. मले मंगांडावचा दिसला नाही मायबीन.
तो आ जाओ गाइस, मेरी जगह दिखाता हूँ मैं. आ जाओ इधर, आ जाओ, आ जाओ गाइस, आ जाओ. तो गाइस मैं इधर लपा था, ये देखो.
मायबीन पाय हा बुटका किती शातीर आहे गाईस. तर पोट्टे तुम्ही पाहू शकता जो विनर आहे तो आपला शुभम सरकार आहे.
पाय जवळ जरासा घेऊन येतो काका.
तर हे घे भाऊ तुझेवाले पैसे,
शुक्रिया भाई,
7000 रुपये आहे पुरे, 7000 रुपये. तर तुले पैसे जिथून कसं वाटलं,
शुक्रिया भाई. भाई मुझे बहुत अच्छा लगा. वीडियो को लाइक कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए
अजून काही सांगायचं आहे?
ना.
तर आपला जो लुजर आहे शेखर भाऊ, पाहू शकता याच्या तोंडाकडे, याच्या तोंडाचे रिएक्शन पण तुम्ही कसे आहे तो पाहू शकता. याले आता खा लागन मिरच्या मिरच्या. तर शेखर भाऊ तुमची अमानत कसं लागलं पाहू शकता. काही नाटकं करू राहिला आता तो.
बाई दुसरी बी कानी आहे.
दुसरी बी खाऊ शकता तुम्ही. पुरी खायची आहे काही?